हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blasphemy. Blasphemyचा मराठीत अर्थ ईश्वरनिंदा किंवा पावित्र्य विडंबन, देवाविषयी अनादर दाखविणारे लेखन किंवा भाषण करणे, ईश्वरनिंदा, पावित्र्यभंग, परमेश्वराची अवहेलना होत आहे. Blasphemyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिलं वाक्य आहे, He is facing charges of blasphemy. दुसरा वाक्य आहे, There is no place for blasphemy in our country. तिसरा वाक्य आहे, He committed blasphemy against religion. चौथा आहे, Their conversation was full of blasphemy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.